शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर दिलासा देणारी बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आता जर पाहायला गेलं तर पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई व अनुदानासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अतिवृष्टीची मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी आवश्यक. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसानीचे पैसे हे जमा होत आहेत. विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ खात्याची ई के वाय सी करून घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. ई के वाय सी केली तरच शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, तीन वर्षांनी खुशखबर, सव्वा दोन लाख शेतकऱ्यांना दोनशे कोटी रुपये मंजूर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार एकवीस बावीस मध्ये पीक विमा कंपनीने पीक कापणी प्रयोगावर घेतलेले आक्षेप राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीने फेटाळून लावले. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील जवळपास दोन लाख पंधरा हजार सोयाबीन उत्पादकांना त्यांच्या पिकांच्या नुकसानीपोटी मिळणाऱ्या दोनशे कोटी रुपयांच्या मोबदल्याचा प्रश्न मार्गी लागलेला असून आता या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आधार प्रमाणीकरणाअभावी रखडले शेतकऱ्यांचे पन्नास हजार रुपयांचे अनुदान. सध्या जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सन दोन हजार बावीस साठी पात्र ठरलेल्या राज्यामध्ये खातेदारांपैकी तेहतीस हजार तीनशे छप्पन खातेदारांनी अद्याप आधार प्रमाणीकरण केले नसल्याने त्यांना योजनेचा लाभ अद्याप मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आधार प्रमाणीकरण केले तरच पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांना मिळणार आता वीस मिनिटांमध्ये कर्ज, शेतकऱ्यांना दिलासा. जर पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देशातील बळीराजाला समृद्ध करण्यासाठी सात मोठे निर्णय घेण्यात आले. एका निर्णयाअंतर्गत शेतकऱ्यांना इथून पुढे अवघ्या वीस मिनिटांमध्ये कर्ज उपलब्ध होणार आहे. सातही निर्णयांच्या अंमलबजावणीसाठी चौदा हजार दोनशे पस्तीस कोटी तीस लाख रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. अतिवृष्टी बाधितांना निकषापलीकडे मदत देऊ, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर बाधित शेतकऱ्यांच्या पदरामध्ये जास्तीत जास्त आर्थिक मदत पडावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत, अशी ग्वाही कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार आहे.
अखेर ई पीक पाहणीला सात दिवसांची मुदतवाढ, तेवीस सप्टेंबर डेडलाईन, शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन. आता जर पाहायला गेलं तर अनेक कारणांनी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यास अडचणी आल्या आहेत. या परिस्थितीमध्ये पंधरा सप्टेंबरच्या आत ऑनलाईन पेरा नोंदवणे शक्य नसल्याने शासनाने आता सात दिवसांची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तेवीस सप्टेंबरपर्यंत प्रक्रिया करता येणार आहे. आता ई पीक पाहणी केली तरच शेतकऱ्यांना पीक विम्याचा व नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. सोयाबीनच्या हमी भावातून उत्पादन खर्चही पदरी पडेना, तफावत का? मध्य प्रदेशामध्ये पाच हजार आठशे एकोणऐंशी तर महाराष्ट्रामध्ये चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य शासनाने सोयाबीनसाठी प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर केला असून यामध्ये उत्पादन खर्च शेतकऱ्यांच्या पदरी पडत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना किमान आठ हजार रुपये क्विंटल मिळणे अपेक्षित आहे. शेजारच्या मध्य प्रदेश राज्यामध्ये सोयाबीनला पाच हजार आठशे एकोणऐंशी रुपये हमीभाव आहे. यातून शेतकरी नव्हे तर खरेदीदार व्यापारी मालामाल होतील. दोन राज्यांमध्ये एक हजार रुपये तफावत कशी, असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेने उपस्थित केला आहे. महिलांसाठी खुशखबर, लाडक्या बहिणींना लवकरच मिळणार तिसऱ्या हप्त्याचे पैसे. आता जर पाहायला गेलं तर माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटीहून अधिक अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. या योजनेच्या माध्यमातून दोन हप्त्याचे पैसे महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले आहेत. आता सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार आता तीन ते चार दिवसांमध्ये महिलांच्या बँक खात्यावरती तिसऱ्या हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहे. अखेर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, दोन हजार बावीस सालामध्ये अतिवृष्टी, नगर जिल्ह्यासाठी सव्वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामामध्ये सततच्या पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे नगर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना अतिरिक्त पंचवीस कोटी सत्त्याण्णव लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा आता लाभ होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, अतिवृष्टी बाधितांना पंचवीस टक्के पीक विमा वाटप करण्याचे निर्देश. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. याकरिता राज्यातील शेतकऱ्यांना खरीपाचा पंचवीस टक्के पीक विमा वाटप करावा असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा हा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम हे जमा होऊ शकते. कांदा दरासंदर्भातील बातमी, कांद्याला राहत्यामध्ये पाच हजार सहाशे रुपये, पारनेरामध्ये पाच हजार तीनशे पन्नास रुपये तर अकोल्यामध्ये पाच हजार एक रुपयांचा दर. आता जर पाहायला गेलं तर कांद्यावरील किमान निर्यात मूल्य प्रतिटनामागे रद्द करण्याच्या निर्णयाची अधिसूचना केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने शुक्रवारी रात्री काढली. त्यानंतर कांद्याच्या दरामध्ये तेजी आली. राज्यामध्ये सर्वाधिक भाव जुन्नर आळे फाटा येथे तीन हजार ते पाच हजार सहाशे दहा रुपयांचा मिळाला. त्या खालोखाल राहत्यामध्ये पाच हजार सहाशे रुपये मिळाला. हा नगर जिल्ह्यातील सर्वाधिक भाव आहे. तर त्याचबरोबर अकोल्यामध्ये पाच हजार एक रुपयांचा कांद्याला दर मिळाला आहे.
राज्य शासनाच्या थकीत हिश्श्यामुळे चार लाख शेतकरी पीक विम्यापासून वंचित. खरीप पाठोपाठ आता केळी पीक विम्याचीही रक्कम थकली. सध्या जर पाहायला गेलं तर एकीकडे राज्य शासनाकडून लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला दीड हजार रुपयांचे अनुदान दिले जात असताना दुसरीकडे मात्र राज्य शासनाने त्यांच्या हिश्श्यातील रक्कम पीक विमा कंपनीकडे भरली नसल्यामुळे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना खरीप पीक विम्याची रक्कम अद्याप मिळू शकली नाही. यामुळे जळगाव जिल्ह्यातील तीन लाख सत्याऐंशी हजार शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ पीक विम्याची रक्कम देण्याची सध्या मागणी होत आहे. सरसकट अनुदानाची कापूस सोयाबीन उत्पादकांना उत्सुकता, दहा हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांना मिळणार लाभ. जर पाहायला गेलं तर मागील खरीप हंगामामध्ये सोयाबीन आणि कापसाच्या दरामध्ये घसरण झाल्याने शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य जाहीर केले. परंतु हे अनुदान कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना नुकसानीचा अग्रिम पीक विमा पंधरा दिवसांमध्ये मिळावा, धनंजय मुंडे. सध्या जर पाहायला गेलं तर पंधरा दिवसांमध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अग्रिम पीक विमा मिळावा असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. त्यानुसार आता पंधरा दिवसांमध्ये शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याचे सध्याला पाहायला मिळत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, लवकरच खात्यावरती जमा होणार नुकसान भरपाईचे पैसे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तीनशे सात कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आहे. राज्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस दरम्यान विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेती पिकांचे नुकसान झाले. राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतलेला असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे हे जमा होणार आहे. योजनेचे पैसे लटकले, शेकडो शेतकऱ्यांनी बदलला मोबाईल नंबर, सध्याची स्थिती. आता जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेच्या पोर्टलवर चुकीचा डेटा अपलोड केला आहे. यामध्ये प्रामुख्याने चुकीचे मोबाईल क्रमांक नोंदणी केल्याचे निदर्शनास आले. राज्य शासनाने अशा मोबाईल क्रमांकांमध्ये दुरुस्तीसाठी मुदतवाढ दिली आहे. शेतकऱ्यांनी चुकीचे नोंदवलेले मोबाईल क्रमांक दुरुस्त करण्याची गरज आहे. हळदीचे दर घसरू लागले, शेतकरी झाला चिंताग्रस्त, शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा कायम. आता जर पाहायला गेलं तर गत खरीप हंगामामध्ये हळदीची चमक तेजीमध्ये होती, परंतु यंदा हळदीचे दर घसरू लागलेले आहेत. त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या चिंताग्रस्त झाला असल्याचे पाहायला मिळत आहेत. मात्र शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा कायम आहे. रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.